अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवसही वादळी ठरण्याची शक्यता. संविधानावरील चर्चेबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उत्तर देण्याची शक्यता. रायगडावरील वाघ्या श्वानाच्या समाधीबाबत संभाजीराजे छत्रपती काय बोलणार? दिल्लीतील महाराष्ट्र सदन येथे दुपारी संभाजीराजे छत्रपतींची पत्रकार परिषद. पन्हाळा किल्ल्यावर शिवस्मारक उभारणीसाठी दहा कोटींचा निधी मंजूर. लाखो शिवप्रेमींची इच्छा होणार पूर्ण. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज सुनावणी. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आज बीड जिल्हा सत्र न्यायालयात हजर राहणार. आजच्या सुनावणीत काय होणार याकडे सर्वांचं लक्ष. सर्व व्यावसायिक वाहनांवर सामाजिक संदेश मराठी भाषेत लिहावे. गुढीपाडव्यापासून नियम लागू. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे निर्देश. राज्यातील साठ वर्षे वय पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना दरमहा बारा हजार रुपये निवृत्ती वेतन. कामगार मंत्री आकाश भोंडकरांची माहिती. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्तांनी मंगळवारी पहिल्यांदाच एक लाख कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात यमुना नदीच्या स्वच्छतेसाठी तरतूद करण्यात आली आहे. कुणाल कामरा वादावर कंगनाची प्रतिक्रिया. हे सर्व फक्त दोन मिनिटांच्या लोकप्रियतेसाठी, कुणाचाही अपमान करणं किंवा बदनामी करणं योग्य नाही, कंगनाचं वक्तव्य. अकोल्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं पोलिसात तक्रार दाखल. तक्रारीवर कुणाल कामरावर कारवाई करण्याची मागणी, तर शहर कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये केली तक्रार दाखल. उल्हासनगरमधील खासदार श्रीकांत शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ शिवसैनिक आक्रमक. कुणाल कामराच्या फोटोला जोडे मारत कामराचं पोस्टर जाळलं. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.